आणि ते म्हणे आम्हाला एसटीपी प्लॅन बांधायचे आहे. त्याच्या नावाखाली त्यांनी तपोवनामध्ये 450 झाडं घ्यायचे, 447. त्यानंतर पचकला आहे ना 521 आहे, पचकमध्ये 521 आहे. आगडी पंपिंगला 271 झाडं आहे. अशी टोटल आकडा काढला तर 1400 झाडं येईल पर्यंत.
ते तोडले का? आणि लिहून दे
मी सांगतो.
आणि लगेच लिहून दे, तुझ्या समोर मी भदानीला फोन लावतो.
चालेल.
थांब ना, व्हिज्युअल मारून घेऊ मग.
नाही नाही, यांना देतो.
तुलाच काम होतं ते व्हिज्युअल.
447.
नाही, आम्हाला असं समजलं इथं तोडू राहिले म्हणून आलो.
अगल टाकळी.
मला अक्षर बरोबर आहे, तोडू राहिले म्हणलं चला.
तरी जे आत्ता जी क्वांटिटी आहे ती भरपूर क्वांटिटी आहे. म्हणजे यांनी काय कोणतं.
घे करून सर.
तो आम्हाला परवानगी आहे, असे ते उत्तरं देत आहेत. तर नेमकं तुम्ही कसं बघताय? कारण जो जनरल बॉडीचा ठराव आहे त्यावेळेस तुम्ही तिथं होता, 2016ला तुम्ही महासभेत पण होता, तर असे काही ठराव झालेले आहेत का?
असं आहे, हिंदी सांगू
नाही, Marathi पहिले.
नाही नाही, Marathi सांग.
आताच मी तुम्हाला बोललो, नाशिक महापालिकेमध्ये आज जो कारभार चाललाय अतिशय आंधळं दळतोय, कुत्रपीठ खातोय. अख्खे नाशिककर 50 लाख लोकसंख्येचा नाशिक जिल्हा आहे, पूर्ण जिल्हा विरोधात आहे का झाडं तोडू नका. अहो, साधू संतांनी जे पहिले अरण्यांमध्ये हजार हजार पाच पाचशे जेव्हा 1 लाख वर्ष वय होतं ना माणसाचं, तेव्हा हजार हजार वर्ष तप केलेले झाडांखाली. साधू संत कशाला म्हणतील झाडं तोडा? हा सिंहस्थ कुंभमेळा करा, कोणाचा विरोध नाही, आतापर्यंत कोणी विरोध केलेला नाही. पण जो बोलेल का हे लोक त्याला त्रास देतात. परंतु आम्ही हाडामासाचे कार्यकर्ते, आम्ही रस्त्यावरले कार्यकर्ते, आमची विनंती आहे सगळ्यांना का नका तोडू झाडं, तुम्ही तुमचा आपला सिंहस्थ कुंभमेळा करा, पण झाडं तोडू नका.
आज जे मार्किंग सुरू झालं आहे, जे 3 आखाडे होते मुख्य, त्यांच्यासाठी टीपीनी म्हणजे टाउन प्लॅनिंगवाल्यांनी मार्किंग केले, त्याच्यात स्पष्ट दिसतंय की जे माई सबचा प्लॅन होता त्यानुसारच हे मार्किंग सुरू झालं आहे. तर कुठेतरी माई सबची ही तयारी सुरू झालेली दिसते.
100% यांना 220 का 22 कोटी रुपये मंजूर पण झालते. यांना खूप मोठा 30 वर्ष नाही 33 वर्षाच्या करारावर एका बिल्डरला ही जागा द्यायची होती. हे सगळं उघडं झालेलं आहे. आता भाऊनी मागं विचारलं 15,000 झाडं, अहो कशाला 15,000 झाडं ते लावा, तुम्हाला आणायचे, पण हे तोडू नका. चांगले 15,000 झाडं आणले, 15 लाख आणा. अजून तुम्हाला एक आठवतं का पत्रकारांना, 33 कोटी झाडं Maharashtra मध्ये मला वाटतं मुनगंटीवारांनी लावले होते. दाखवा बरं 33 कोटी झाडांमध्ये 33 झाडं जिवंत Maharashtra त, करा ना ती चौकशी. 33 कोटी काही नाहीये. हे सगळं यांना दादागिरी करून काम करताय.
अण्णा, 70 ट्रकांद्वारे आज हजारो झाडं या फाशीच्या डोंगरावरती लावण्यासाठी आणण्यात आलेले आहेत. असंच वक्तव्य आज सकाळी गिरीश महाजन यांनी केलं की आज ते या ठिकाणी 70 ट्रकांद्वारे हजारो झाडं या ठिकाणी येत आहेत, टप्प्याटप्प्याने ते 15,000 झाडं लावण्यात येणार आहेत.
अहो 70 लाख आणा, नुसते 15 हजार नाही. तुम्ही सगळ्या नाशिकमध्ये जिल्ह्यामध्ये झाडं लावा, पण हे तोडू नका. यालाच विरोध आहे जनतेचा, मी एकट्याचाच नाही, मी तर विरोधकच माणूस आहे. ते म्हणणार आहे ते विरोधक आहे म्हणून विरोध करतायत, पण नाशिक मधला प्रत्येक नागरिक बोलतोय तोडू नका. अहो एकदम एका शब्दात नाही तोडलं पाहिजे.
शेवटचा प्रश्न, राज ठाकरे यहाँ एसटीपी प्लान के लिए यहाँ एक बड़ा आंदोलन चल रहा है, लेकिन उसके बावजूद एसटीपी प्लान के लिए यहाँ जो 500 मीटर का डिस्टेंस है वहाँ लगभग 300 से ज़्यादा पेड़ काटे गए हैं। वही अगर अलग अलग जगह एसटीपी प्लान के लिए जगह 750 पेड़ काटे गए। आप इसको कैसे देख रहे हैं कि जहाँ एक और नागरिक प्रयास कर रहे हैं कि पेड़ बचे और दूसरी तरफ कॉर्पोरेशन जो है वो पेड़ काटते जा रहा है?
सभी नासिक जिले के सिटी के रूरल के जितने ही नागरिक है वो वही बोल रहे हैं कि आप पेड़ मत काटो, आप पर्यावरण का नुकसान कर रहे हैं, जन नागरिकों का नुकसान कर रहे हैं. किसी का भी सिंहस्थ को, साधु संत को विरोध नहीं है. अभी समझो ये एसटीपी प्लान बनाना है, अगर उनका एसटीपी जो ही सिटी में ये जो रिजर्वेशन डालते तो उस टाइम उसके ऊपर लिखा रखता है एसटीपी प्लान, स्कूल, जो जो करना है वो उसमें लिखा रखता है. तो इनको मालूम था ना यहाँ एसटीपी प्लांट होने वाला है, तो क्यों पेड़ लगाए? इनको मालूम है यहाँ सिंहस्थ होने वाला है, क्यों यहाँ पेड़ लगाए, क्यों तोड़ रहे फिर? ये तो उनने लगाया. एसटीपी प्लांट की जो जगह थी उधर भी उन्होंने लगा. ये लोग पूरे नासिक को जनता का पैसा, जनता के लिए कुछ कर नहीं रहे. जनता के लिए ये लोग अपन जैसा बोलते हैं, जो पहले रावण रहता था वो रावण था ना, वैसे लोग रावण है अभी के. लोगों को सताते, ये लोगों को डरते नहीं, उनके हाथ में सत्ता है, इसीलिए कुछ भी करते.
क्या राज साहब ठाकरे यहाँ आएंगे नासिक को सपोर्ट करेंगे पार्टी?
नहीं, उस दिन हमारे खोपकर साहब को भेजा, हम सब कार्यकर्ताओं को उन्होंने बोला और उन्होंने सीएम साहब को भी बोला है कि ये पेड़ मत तोड़ो, तो वो कब आएंगे मैं नहीं बता सकता. येतील ना, त्यांनी आवाहन पण केलंय. त्यादिवशी अमेय खोपकर येऊन गेले, कलाकार येऊन गेले. आम्ही कार्यकर्ते पहिलं अख्ख्यात पहिलं आंदोलन आमच्या पक्षाने केलंय. आमचा तर विरोधच आहे त्याला. साहेब येणार आणि आम्ही साहेबाच्याच आदेशानुसारच काम करतो. राज साहेब हे एकदम पर्यावरणाच्या बाबत नेहमी तुम्ही बघितलं, 2012ला मी जरी भाजपमध्ये होतो, पण त्यांनी जे काम केलं आहे नाशिकमध्ये, तुम्हाला आजही लक्षात राहील असं काम केलेलं आहे. त्याचं काय दूरदृष्टी नेता जयराज साहेब.
हिंदी.